मुसळधार पाऊस झाला. मात्र त्यावेळेस थोडेसे काही भाग सुटले पण होते. मात्र बऱ्यापैकी भागात मराठवाड्यातील एक जिल्हा पण असा राहिला नाही की त्या ठिकाणी पाऊस झालेला नाही. काही ठिकाणी मध्यम झाला पण पाऊस झाला. मात्र काही भागात खूप अतिवृष्टी झाली. काही ठिकाणी खूप दिवस पाऊस नव्हता, एक महिनाभर पाऊस कमी होता. पण शेतकऱ्यांना वाटत नव्हतं की आपल्याकडे अचानक पाऊस येऊन नदी नाले वाहतील, शेतामध्ये नदींचे पाणी जाईल, अशा प्रकारची अक्षरशः स्थिती मराठवाड्यात बघायला मिळाली. बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान केल्याचं देखील पाहायला मिळालं. मात्र तशा प्रकारचा पाऊस पुन्हा एकदा राज्यात येणार आहे. मात्र तो पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी नाही तर बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा हजेरी लावणार आहे. तर त्या पावसाच्या तारखा नेमक्या कोणत्या आहेत, कोणत्या तारखेला किती पाऊस राहणार आहे, जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता कोणत्या जिल्ह्यात आहे, सर्व काही अंदाज या व्हिडिओच्या माध्यमा माध्यमातून आपण देणार आहोत. कारण आपण तो अंदाज लवकरच देत आहोत, कारण तशा प्रकारचं पावसाळी वातावरण लवकरच हे राज्याच्या दिशेने आता दाखल होणार आहे. तीव्र स्वरूपाचा पाऊस पुन्हा एकदा राज्यामध्ये बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी पाऊस हा अर्धा तास किंवा चाळीस मिनिटं जरी राहिला तरी पाणी पाणी होईल, मुसळधार नदींना पाणी येईल अशा प्रकारचा राहणार आहे. कारण मोठ्या थेंबांचे पाऊस हे आता आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात काय परिस्थिती राहील सविस्तर बघूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज हवामान अंदाज बघायला मिळेल व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सध्या स्थितीला तुम्हाला वाऱ्यांची काय स्थिती आहे तो दाखवतो. सध्या स्थितीला वारे हे आपल्याला पश्चिम दिशेकडून पूर्वेकडे जातानाच बघायला मिळत आहे. तर काही भागामध्ये पश्चिम दक्षिण अशा स्वरूपाचे एकदम सरळ वारे आपल्याला दिसून येत आहेत. सध्या जर विचार केला तर या वाऱ्यांच्या प्रभावामुळे ढग टिकत नाहीयेत. मात्र पुढच्या काही तासामध्ये वाऱ्यांचा प्रभाव खूपच कमी होण्यास सुरुवात होणार असून गरमीची लेवल वाढणार आहे व त्यानंतर पुन्हा राज्यात पावसाचे मोठे थेंब मोठ्या थेंबाचे पाऊस हे राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. एक महत्त्वाकांक्षी अंदाज आता बघायला मिळत आहे. बरं, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कसं पावसाळी वातावरण राहील त्याबाबतचा एकदा अंदाज आपण बघून घेऊयात. आता फक्त लक्ष देऊन थोडासा वेळ वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघू शकता. सध्या स्थितीचा विचार करता राज्यामध्ये आता हलकंसं पावसाळी वातावरण तर आज बघायला मिळणारच आहे. नागपूर जिल्ह्याचा विचार करता या ठिकाणी सध्या पुढच्या दोन तासात पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागेल. एका दुसऱ्या ठिकाणी चांगला पाऊस होईल. तर गोंदियाच्या उत्तर भागात आज तुफान पावसाला सुरुवात पाहायला मिळणारच आहे. मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. ही झालं आत्ताची आजची परिस्थिती. मात्र आता येत्या चोवीस तासापासून कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार आहे, कुठे उघडीप राहील, सविस्तर आता पुढच्या आठ ते नऊ दिवसाचा अंदाज सांगणार आहोत. त्यामध्ये काही जिल्ह्यात खूप पाऊस बघायला मिळणार आहे तर काही जिल्ह्यात उघडीप देखील राहणार आहे. तर चला आता नेमके कोणते जिल्हे आहेत यामध्ये आपण तारखानिहाय बघूयात, कोणत्या तारखेला मुसळधार जास्त पावसाची शक्यता आहे व कुठे कसा पाऊस राहील. तर या ठिकाणी आता जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगतो. आता वाऱ्यांचा प्रभाव देखील वाढत चाललेला आहे. कोकण किनारपट्टीला हा पाऊस आता लगातार सुरूच राहणार आहे. तर आता उर्वरित महाराष्ट्रातील अंदाज पुढच्या आठ दिवसाचा आपण बघूयात. आता मात्र लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर या ठिकाणी बघू शकता, सध्या स्थितीचा विचार करता राज्यामध्ये आता मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण जे होतं ते कमी होणार आहे. हळूहळू राज्यामध्ये आता तापमान वाढणार आहे, उन्हाची तीव्रता बघायला मिळणार आहे. आता हेच ऊन, हेच तापमान खूप मोठी गरमी निर्माण करणार असून मोठे पाऊस बघायला मिळणार आहेत. काही ठिकाणी शेतामध्ये पाणी साचेल, सोयाबीन पिकामध्ये पाणी भरभरून साचेल, कापसामध्ये पाणी होईल, अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळणार आहे. मात्र त्यापूर्वी राज्यात तापमान वाढेल, गरमीची लेवल वाढेल व हीच गरमीची लेवल व हेच तापमानाचा फटका जास्त पाऊस वाढवणार आहे. जास्त प्रमाणात पाऊस राज्यातील काही जिल्ह्यात हजेरी आता लावणार आहे. यामध्ये विचार जर केला तर येत्या चोवीस तासामध्ये पावसाची तीव्रता, ढगांची कमी गर्दी देखील होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नांदेड हळूहळू गरमी वाढायला सुरुवात होईल, चंद्रपूरला होईल, नागपूर, अमरावती, शेवगावला होणार आहे, मालेगावला या ठिकाणी हळूहळू पावसामध्ये उघडीप बघायला मिळेल, गरमीची लेवल वाढेल. तसंच इकडं सोलापूरपर्यंत ही स्थिती बघायला मिळणार आहे. जे जुलैचे रिमझिम पाऊस असतात ते पूर्णपणे आता बंद होणार असून मोठे पाऊस राज्यामध्ये बघायला मिळणार आहेत. इंदापूर, बार्शी, पेठ, लातूर, केज, अहमदपूर, उदगीर, परळी परळीचा भाग असेल, वडूज, बारामतीचा भाग असेल, दोनशे भाग असतील, या भागात देखील मोठा बदल होणार असून पावसामध्ये मोठे चेंजेस बघायला मिळणार आहेत. या ठिकाणी चोवीस तासात तर उघडीपच बघायला मिळणार आहे. हळूहळू उन्हाची तीव्रता, गरमीची लेवल ही चांगल्या प्रमाणात वाढत जाईल असा एक अंदाज आहे. तसंच इकडं विदर्भातील पूर्ण जिल्हे असतील याही ठिकाणी आता पावसाची उघडीप बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्र म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात पाऊस बंद राहील, उन्हाची तीव्रता वाढेल, मात्र कोकण किनारपट्टीला पाऊस सुरू राहणार आहे. हे झालं चोवीस तासात. मात्र पुन्हा अठ्ठेचाळीस तासात एक हालचाली आता सुरू होणार आहे. त्या बंगालच्या उपसागरामध्ये एक हालचाली सुरू होणार आहे. तो इकडे अरबी समुद्रामध्ये देखील हालचाली सुरू होणार असून या टप्प्यातून मोठं पावसाळी क्षेत्र पुन्हा चांगलं निर्माण होऊन ते राज्याच्या दिशेने बघायला मिळणार आहे. ज्या ठिकाणी कमी पाऊस होता तिथूनच मुसळधार पावसाने आता हजेरी लावण्यास सुरुवात केली असं बातम्या काही दिवसांनी ऐकायला मिळतील, कारण तसा पाऊस आता एका तारखेला दाखल होणार आहे. तो काही जास्त लांब तारीख नाहीये, आता ती तारीख खूप जवळ आलेली असून मुसळधार मोठे पाऊस आता बघायला मिळणार आहेत. तर चला आता कोणत्या तारखेला कसा पाऊस राहील ते आपण जाणून घेऊयात. आता प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याचा अंदाज नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता एकंदरीत विचार केला तर बंगालच्या उपसागरामध्ये हालचाली येत्या अठ्ठेचाळीस तासापासून सुरू होणार आहेत. जो बंगाल उपसागर अरबी समुद्राच्या जे मध्यामध्ये जे श्रीलंका येते त्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर दक्षिण भारतामध्ये मुसळधार पाऊस हळूहळू व्यापण्यास सुरुवात करेल, त्याचा प्रभाव हळूहळू येत्या अठ्ठेचाळीस तासातच आता वाढण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर जर विचार केला तर पुन्हा तोच प्रभाव तीव्र होऊन सर्वात आधी पावसाला सुरुवात होणारा मेन जिल्हा म्हणजे कोल्हापूर जिल्हा. मध्यम ते मुसळधार पावसाचं आगमन सर्वात आधी या जिल्ह्यामध्ये आता होणार असून सध्या स्थितीचा विचार करता आता लवकरच पावसाळी वातावरण येत्या अठ्ठेचाळीस तासानंतर बंगालच्या उपसागरात तीव्र होणार आहे व ते पावसाळी वातावरण लगेच तिथून पुढे महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्यास सुरुवात होणार आहे. तर आता कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज लवकर बघायला मिळत आहे. तसंच इकडे आता सर्वात मोठा बदल दिनांक तीन ऑगस्ट रोजी होणार आहे. आता लक्ष देऊन बघा, तीन ऑगस्ट पासून तीव्र अतिमुसळधार पावसाचे क्षेत्र हे आता दोन्ही समुद्रात तयार होण्यास सुरुवात होणार आहे. आता थेट परिणाम याचा राज्याकडे बघायला मिळणार आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्याकडे याचा परिणाम पडेल व आता कोणत्या ऑगस्टच्या तारखा आहेत की त्या ठिकाणी राज्यात जास्त पाऊस पडेल, आता त्या तारखा तुम्हाला सांगून टाकतो, जेणेकरून आता कमी दिवस राहिलेले आहेत, तुमचे शेतीची कामे उरका, पुन्हा वेळ मिळणार नाहीये, पुन्हा खूप पाऊस येणार आहे. तर चला त्या तारखा आपण जाणून घेऊयात. इकडे बघू शकता, सध्या स्थितीला विचार केला तर दिनांक तीन ऑगस्टला हा पाऊस बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रातून दक्षिण भारतातील बेंगळुरूच्या आसपास दाखल होणार आहे. बेंगळुरूच्या केरळच्या भागात मुसळधार पुराचे संकट बघायला मिळेल, पुराचे सावट बघायला मिळेल. अशा प्रकारचं वातावरण दिनांक तीन ऑगस्ट रोजी या ठिकाणी सक्रिय होणार आहे. नंतर तीन ऑगस्टच्या रात्रीला हे वातावरण आणखीन उत्तरेकडे येऊन लवकरच ते हैदराबादच्या जवळ म्हणजे जो भाग्यनगरचा भाग असेल त्या ठिकाणी येणार आहे. भाग्यनगर कलबुर्गीचा भाग असेल या ठिकाणी लवकरच हे वातावरण हळूहळू सरकेल. म्हणजे एकंदरीत विचार केला तर उत्तर साईडला तीव्र स्वरूपाच्या पावसाचा अंदाज लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. ही एक सर्वात मोठी भाग आहे. यामध्ये लवकरच दक्षिण भाग हा पूर्णपणे व्याप व्यापेल व या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. तर आता दिनांक चार ऑगस्टला बघा, चार ऑगस्टला याचं प्रमाण आता थोडंसं उत्तरेकडून अजून सरकणार असून आता काही ठिकाणी पुराचं मोठं संकट आल्याच्या बातम्या ह्या दक्षिण भारतात बघायला मिळतील. अशा प्रकारचा पाऊस बेंगळुरूच्या आसपास हा बघायला मिळणार आहे. त्यानंतर आता दिनांक खराब बदल पाच ऑगस्ट पासून होत आहे. मग आता इथे मात्र शेतकऱ्यांना लवकरात लवकर कामे उरकून ठेवावे लागतील. तर चला आता काय अंदाज आहे, निसर्ग आता कोणत्या भागामध्ये जास्त लहरीपणा दाखवणार आहे, कोठे अतिमुसळधार पाऊस होणार आहे, आता त्याबाबतचा अंदाज आपण जाणून घेऊयात. तर आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा अंदाज तुम्हाला लवकर दुसरीकडे कुठेही बघायला मिळणार नाहीये. यामध्ये जर विचार केला तर इकडे दिनांक सहा तारखेला महाराष्ट्राच्या मुंबईच्या भागात पाऊस दाखल होणार असून मुंबईसह कोकण किनारपट्टीला पावसाला सुरुवात दिनांक सहा तारखेला होणार आहे. नंतर हाच पाऊस आता वाढत जाणार असून लवकरच पूर्ण महाराष्ट्राला व्यापण्यास सुरुवात करेल. दिनांक सात ऑगस्ट पासून आणखी मोठा बदल होत आहे. यामध्ये आता भारताच्या पूर्व दिशेला एक तीव्र मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण व दक्षिण दिशेला देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण. फक्त मधात भाग कोणता राहिलेला आहे विना पावसाचा, तर तो आहे महाराष्ट्र व आसपासचे थोडे विशाखापट्टणम जवळचे भाग, या ठिकाणी थोडासा पाऊस आपल्याला दाखवत नाही. मात्र आता उत्तरेकडे पूर्वेकडे पण पाऊस सुरू व दक्षिणेकडे पण पाऊस सुरू असं भारताचं चित्र होणार आहे. तोच पाऊस पूर्णपणे महाराष्ट्राला दोन्हीचा प्रभाव पडून मुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये दिनांक आठ तारखेला मोठा बदल होणार असून राज्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला व्याप्ती वाढण्यास सुरुवात होईल. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचं आगमन सर्वात आधी होणार असून सांगली, कोल्हापूर, विजयपुरा, रत्नागिरीच्या भागात तो दक्षिणेकडील पाऊस, अरबी समुद्रातील पाऊस या भागाकडे सरकणार असून जोरदार हजेरी लागण्याचा अंदाज आहे. तर चला अजून यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा समावेश आहे. पुढचे जिल्हे कोणते आहेत त्यांची नावे देखील लगेच बघूयात.
तर यामध्ये इकडे बघू शकता मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस डायरेक्ट इकडे केरळपासून जी सुरू होणार आहे ते डायरेक्ट आता कोल्हापूरला धडक देणार असून दिनांक आठ तारखेला हा दाखल होईल. तीव्र मोठा पाऊस बघायला मिळणार आहे. मात्र याचं खरं रूपांतर जोरदार पावसामध्ये होणार आहे ते ट्रप लाईनच्या मुळे, कारण उत्तर इकडे पूर्व भारतात देखील खूप चांगलं पावसाळी वातावरण आहे. मुसळधार ते भयानक स्वरूपाचं व तसंच वातावरण इकडे पश्चिम महाराष्ट्राचे भाग असेल किंवा इकडे दक्षिण भारताचा भाग असेल याही ठिकाणी एक बघायला मिळणार आहे. याचाच पूर्ण प्रभाव हा महाराष्ट्रावरती पडणार असून एक मोठी ट्रप लाईन आपल्याला बघायला मिळणार आहे. ही ट्रप लाईन पूर्णपणे पाऊस राज्यामध्ये देण्याची स्थिती आहे, कारण उत्तरेकडून एक वारे आपल्याकडे येतानाच बघायला मिळत आहे व इकडे जर विचार केला तर दक्षिणेकडून एक वारे हे महाराष्ट्रावर येणार आहे. तो दोन्ही वारे मिळून महाराष्ट्रामध्ये जे आहे ते आपल्याला पावसाला एकदम अनुकूल जोरदार पावसाला पोषक वातावरण सक्रिय होतानाच बघायला मिळणार आहे. तर यामध्ये पाऊस पडणारा सर्वाधिक जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर, दुसरा जिल्हा सांगली, या ठिकाणी जत, विटा, कराडचे भाग असतील, वडूज, पंढरपूर लवकरच पाऊस दाखल होणार असून आता तुमच्यासाठी फक्त काम करण्यासाठी पुढचे पाच ते सहा दिवस आहेत. लवकरात लवकर शेतीचे कामे उरकून ठेवा. सात दिवसामध्ये कामे उरकून ठेवणं गरजेचं आहे, कारण मागे पुढे होऊन हा पाऊस लवकर देखील येऊ शकतो. इकडे हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच इकडे वडूज, साताऱ्याला चांगला मुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. तुळजापूर, सोलापूर, बार्शी, पेठ, इंदापूर, जतच्या भागात, बारामतीच्या भागात देखील तुफान पावसाची आता हजेरी बघायला मिळणार आहे. तर चला अजून आता कोणकोणते जिल्हे आहेत तुम्हाला आता राहिलेल्या एका मिनिटाच्या व्हिडिओ सांगतो, आता लक्ष द्या. इकडे बघू शकता नांदेड जिल्हा, चंद्रपूर, लातूर जिल्हा असेल या भागात तुफान पाऊस राहील. उदगीर, देगलूर, केज तालुका, बार्शी, तुळजापूर, अहमदपूर, लातूर, पेठच्या या बहुतांश ठिकाणी मध्यम ते अतिशय मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. केज तालुका, बीड जिल्हा, माजलगाव, नांदेडचा भाग असेल याही ठिकाणी चांगल्या व्याप्तीसह पाऊस बरसणार आहे. सर्वाधिक पाऊस जालना जिल्ह्याच्या दक्षिण साईडपासून जी सुरू होणार आहे तो डायरेक्ट इकडे सोलापूर, कोल्हापूरपर्यंत पाऊस टिकून राहणार आहे. तसेच हेच जिल्हे नसून पुणे जिल्ह्यात देखील पावसाचं आगमन आहे. ज्या भागात कमी पाऊस झाला तिथे चांगली हजेरी लागणार आहे. अहिल्यादेवी नगरचे दक्षिण साईडचे भाग असतील, पश्चिम साईडचे भाग असतील या ठिकाणी पाऊस राहणार आहे. या भागात थोडा कमी पाऊस होता तिथे चांगली हजेरी लागण्याचा अंदाज दिनांक नऊ तारखेला आहे. विदर्भात पूर्ण ठिकाणी पाऊस राहील असा अंदाज आहे. दिनांक दहा तारखेला हेच वातावरण आहे. अकरा तारखेला अकरा ऑगस्टला देखील असंच वातावरण राहील. राज्यात चांगले पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे अशा प्रकारचा एक अंदाज आहे. जर वातावरणात काही बदल झाले तर लवकरच अंदाज देऊ. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.